मित्रांनो, आज आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस, रविवार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी जे अनचार्टर्ड टेरिटरीमधील जो भाव सांगितलेला होता तो एम सी एक्सचा भाव आहे. ॲक्च्युली सोनं, I mean चांदी ही पूर्वी म्हणजे जवळजवळ एक दहा वर्षापूर्वी ही पंचा पन्नास डॉलर्सला इंटरनॅशनल मार्केटमध्ये पोचलेली होती आणि अजूनही ती अडतीस डॉलर्सवरती आहे. म्हणजे इंटरनॅशनल रेटमध्ये ही अजूनही त्यांनी ऑल टाईम हाय केलेला नाही आहे. पण आपल्या एम सी एक्समध्ये मात्र ही चांदी पंच्याहत्तर सत्याहत्तर हजारापर्यंतच पूर्वी पोचलेली होती त्यावेळेस, म्हणजे जेव्हा डॉलरला भाव, इंटरनॅशनल भाव हा पन्नास डॉलरचा होता तेव्हा आपली चांदी ही पंच्याहत्तर हजारालाच पोचलेली होती. तर त्याच्यामुळे आत्ता हा भारतीय रुपयामध्ये एम सी एक्सचा जो भाव आहे हा ऑल टाईम हाय आहे, हे मला एक सांगायचं होतं. दुसरं म्हणजे आपण जर का सोनं पाहिलं आणि त्याचं को रिलेशन आपण जर चल करन्सीशी केलं, करन्सी ही फक्त नोट आहे, I mean note he currency म्हणता येणार नाही. नोट हा एक कागदाचा तुकडा म्हणता येईल फार तर, आणि आपण तो कुठल्या तरी वस्तूच्या अगेन्स्ट सोयीचं म्हणून आपण तो वापरत आहे. ॲक्च्युली करन्सी ज्याला म्हणता येईल असं सोनं आहे. तर ज्या ज्या वेळेस करन्सी छापली, I mean note छापल्या गेल्या, त्या त्यावेळेस सोन्यानी त्याला कॅचअप केलेलं आहे. तर ज्या ज्या वेळेस म्हणजे कसं म्हणता येईल, साधारण एकोणतीसच्या आसपास सोनं आणि नोट छापणे याच्यामध्ये भयंकर तफावत झालेली होती अमेरिकेमध्ये, डॉलर्सच्या बाबतीत म्हणतोय मी हे. तर त्यावेळेस परत सोन्यानी बेचाळीस साली हे कॅचअप केलेलं आहे, बेचाळीस चव्वेचाळीसला. त्याचप्रमाणे परत पंचेचाळीसला अमेरिकेने प्रचंड नोटा छापल्या आणि त्या सगळ्या युरोपियन कंट्रीजना वाटल्या, कारण युरोपियन कंट्रीज सगळं धुळधाण उडालेली होती आणि नोटा वाटल्यामुळे त्याच्यामध्ये आनंदी आनंद तयार झाला आणि हे पुढं काही वर्षातच सोन्याने कॅचअप केलं. तसंच तिसरी जी वेव आली ती वेव म्हणजे एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यानची. त्यावेळेसही सोन्याचा भाव आणि नोट छापणे हे खूप तफावत आलेली होती. तर तीही एकोणीसशे ऐंशीच्या दशकापर्यंत सोन्यानी प्रचंड महागाई करून ही तफावत भरून काढलेली आहे. तर हे प्रत्येक वेळी सोन्याने प्रूव्ह केलेलं आहे की जेवढ्या देशांनी नोटा छापलेल्या आहेत तेवढी महागाई वाढलेली आहे आणि जेव्हा महागाई वाढते तेव्हा सोनं कॅचअप करतं, सोन्याचा दर वाढतो. तर हे कायमचं घडलेलं आहे, आत्तापर्यंत घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे तुम्हाला सांगणं महत्त्वाचं ठरलेलं आहे. पूर्वी कसं होतं की जेवढ्या नोटा छापायचे तेवढ्या नोटा ह्या कंपल्सरीली सोन्याचं बॅकिंग असायचं. म्हणजे जर दहा डॉलर छापले तर त्याला दहा डॉलरचं सोनं येईल एवढं सोनं अमेरिकेत होतं. पण एकोणीसशे एकोणतीस सालानंतर अमेरिकेने हे धुडकून लावायला सुरुवात केली आणि बहात्तर साली तर त्यांनी धुमाकूळ घातला. त्यांनी लोकांना सांगितलं की पंचेचाळीस सालापासून तुम्ही डॉलरच वापरताय करन्सी म्हणून, तर तुम्ही आता सोन्याचं बॅकिंग त्याला ठेवू नका, आता डॉलर्सचंच बॅकिंग आपण ठेवू आणि जागतिक व्यापार आपण डॉलर्समध्ये करू. आणि त्यावेळेस परिस्थिती युरोपची अत्यंत कठीण झालेली होती आणि त्यावेळेस म्हणजे पंचेचाळीस साली दुसरं महायुद्ध जेव्हा झालेलं होतं त्यावेळेस सगळ्यांना असं वाटलं की अमेरिकेने आपल्याला मदत केलेली आहे डॉलर्स देऊन, तर अमेरिकेने फक्त नोटा छापून त्यांना ते डॉलर्स दिलेले होते, स्वतःच्या खिशातलं काहीच टाकलेलं नव्हतं. तर हे परिस्थिती लोकांच्या त्यावेळेस, लोकांच्या म्हणजे देशांच्या त्यावेळेस लक्षात आली नाही आणि त्यावेळेस त्यांनी डॉलरला मान्यता दिली आणि सोन्याचं बॅकिंग काढून टाकलं. सोन्याचं बॅकिंग काढता क्षणी अमेरिकेने फायदा करायला सुरुवात केली आणि ते आपल्या जीवावर मोठे झालेले आहेत. तर आपणच सोन्याच डॉलर्स वापरतो आणि त्याच्यामुळे अमेरिका मोठी होती. तर हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम ब्रिक्स कंट्रीज आता सॉल्व करतील असा अंदाज आहे. पण आत्ता सध्या जो सोन्याचा भाव पाहिजे हा जागतिक जे करन्सी आहे ती जागतिक करन्सी जेवढी ॲवेलेबल आहे, म्हणजे सर्व देशांच्या सर्व नोटा जर एकत्र केल्या आणि त्याची जी किंमत होते तर त्याला जर का सोन्याचं बॅकिंग करायचं करायला पाहिजे असेल तर ते बॅकिंग आत्ता फक्त चाळीस टक्के आहे. म्हणजे विचार करा, अजून सोन्याला साठ टक्के वाढायला स्कोप आहे. आणि जर सोन्याचं फुल्ली बॅकिंग, चांदीचं फुल्ली बॅकिंग यांनी तयार केलं देशांनी, ब्रिक्स देशांनी, तर आपल्याला सोन्यामध्ये आणि चांदीमध्ये गुंतवणूक करून ठेवणं किती फायदेशीर ठरतंय हे याचा तुम्ही फक्त विचार करा. म्हणजे आत्ता जर का सोन्याचं बॅकिंग हंड्रेड पर्सेंट केलं तर प्रति अंश भाव जो आत्ता तेहतीसशे पन्नास रुपये आहे.
डॉलर्स, रुपये नाही, डॉलर्स, तेहतीसशे पन्नास डॉलर्स प्रति औंस आहे, तो नऊ हजार डॉलर्स प्रति औंस जा जायला पाहिजे. इतका तो मोठा फरक आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, म्हणून सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करणं हे आत्ता महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच शेअर्स हा नेहमी महागाईला फॉलो करतो. म्हणजे आज शेअर एखाद्या कंपनीचा शंभर रुपयाला आहे आणि महागाई वाढली, दुप्पट झाली, तर त्या कंपनीचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत त्यांच्याही किमती वाढतात, कंपनीचा सेल दुप्पट होतो आणि शेअर्सची प्राईजही वाढते. शेअर्सची प्राईज मे बी तिप्पट होते. त्याच्यामुळे शेअर्समध्ये पैसे ठेवणं हे सुद्धा महागाईशी लढणं आहे. तर याही प्रकारे विचार करायला तुम्हाला हरकत नाही. आणि सोनं चांदी आणि शेअर्स याच्यामध्ये गुंतवणूक असेल तर तुम्ही महागाईशी को कोपअप होऊ शकाल. नोटा छापणं हे आपल्या हातात नाही, पण ही गुंतवणूक करणं हे आपल्या हातात आहे. तरी याचा विचार करावा ही माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. चला, आजचा रविवारचा दिवस एन्जॉय करा. धन्यवाद मित्रांनो, बाय.